नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आज एका शेतकऱ्याकडे आलो आहे. त्यांना मोसंबीची बाग लावायची. पुणे जिल्ह्यामध्येच हे गाव आहे, तर तिथं आपण बसलो आहे. आमची बऱ्याच पूर्वी त्यांच्याकडे आंबा आहे, लिंबुणी आहे, चर्चा झाली, तीच थोडी व्हिडिओच्या स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मोसंबी लागवड, संत्रा लागवड किंवा लिंबू लागवड ही जी लिंबूवर्गीय पिकं आहेत, याच्यात आपली जर भारताची उत्पादकता पाहिली, त्यातली त्यात मोसंबी किंवा संत्र्याची, तर मित्रांनो 6 ते 9 टन प्रति हेक्टर, म्हणजे 2.5 एकरला 9 किंवा फार तर 10 टन धरू आपण. 10 टन 2.5 एकरला म्हणजे एकराला 4 ते 5 टन ॲव्हरेजमध्ये सरासरी उत्पादन मिळते. आणि मग आमचे फ्रान्ससारखे देश आहेत, ते त्यांच्याकडच्या संत्र्याचे काय टँगोसारखे वाण आहेत किंवा इतर काय वाण आहेत, त्याची 70 टन प्रति हेक्टरी एवढी उत्पादकता घेत आहेत. मग आपला 10 टन कुठं आणि 70 टन कुठं? आणि मग त्या देशाचा जर एकंदरीत तिथली जमीन, तिथलं हवामान, तिथलं पाणी जवळपास आपल्यासारखं असूनसुद्धा त्या देशाने एवढी कशी क्रांती केली बाबा. आज कुठल्याही फळपिकाचं घ्या किंवा सर्वसाधारण पिकाचं घ्या, जर मग आमच्या भारत देशाचं त्याचं उत्पादन हे ॲव्हरेजमध्ये अर्ध किंवा एक तृतीयांश येतं आहे, म्हणजे आम्ही नक्कीच कुठंतरी कमी पडतो आहे. मग पीक कुठलंही असू द्या. आज आपण मोसंबीवर चर्चा करणार आहोत. आमच्याकडचे शेतकरी मोसंबी लागवड करताना काय करतायत? पुण्यामध्ये काही भागामध्ये सीताफळ लावलं जातं, तसंच औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर आणि जालना, त्यासोबत नांदेड, परभणी, हिंगोली आणि मग अमरावती, अकोला, विदर्भाचा काटोल परिसर, इथं संत्रा आणि मोसंबीची लागवड मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आता इथं काय करतात मंडळी, नांगराचा तास घ्यायचं, तासात मोसंबीचं रोप लावायचं आणि मग ते त्याच्यामध्ये कापूस लावायचा किंवा दुसरी कुठली तरी पकी घ्यायची. आणि मग आम्ही या पद्धतीने जर शेती करणार असेल, पाटाने पाणी द्यायचं, त्याला खत त्यांना देऊ वाटेल तेव्हा द्यायचं, अशा पद्धतीने जर शेती केली तर मग आमचं 6 ते 9 टन येतं आहे. हे सुद्धा मी तर म्हणतो रामभरोशी येतं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आमचं स्वतःचं शेतकऱ्याचं किंवा आमच्यासारख्या जे तांत्रिक मंडळी आहे, शासनाची मंडळी आहे, त्यांचाही काही सहभाग किंवा हे नाही. तर मित्रांनो, आपल्याला एखादी बाग लावायची तर फार शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याच्यावर विचार करायला पाहिजे आणि त्यासाठीच आपण हा ज्ञाना शेतीमधून प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या लिंकमध्ये मी तुम्हाला 2 लिंक देणार आहे. एक आहे की माझी फळबाग लागवड करायची तर त्याची पूर्वतयारी काय असली पाहिजे, ही एक लिंक देतो आहे आपण. आणि त्यासोबत आपण जे आता बोलणार आहे सगळं आणि मोसंबीबद्दल आतापर्यंत कृषी विद्यापीठ, प्रगतशील शेतकरी यांनी काय काय प्रयोग करून जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे त्याच्याबद्दलचं डिटेल डॉक्युमेंट किंवा त्याची SOP किंवा त्या पिकाबद्दल त्याचं पिकाची प्रस्तावना, महत्त्व, त्याला लागणारं हवामान, त्याची जमीन, त्याचं सुरुवातीचं खड्डे खोदणे, खड्डे भरणे, नंतर लागवड करणे, वाणाची निवड, मग एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन याच्याबद्दल सविस्तर देतोय. आज फक्त आपण लागवडी किंवा जेवढं शक्य होईल तेवढे मुद्दे कव्हर करायचा प्रयत्न करतोय. याचा भाग दुसरा किंवा त्या त्यावेळेस जी गरज असेल त्याप्रमाणे आपण मोसंबीवर सुद्धा व्हिडिओ करणार आहोत. आता मला जर मोसंबी लावायची तर आपल्याकडं कुठं आहे, मी याच्यापूर्वी चर्चा केली. याच भागातल्या लोकांनी, ज्या लोकांकडं मध्यम प्रकारच्या जमिनी आहेत त्या लोकांनी मोसंबी लावावी. फार हलक्या जमिनीमध्ये मोसंबी लावू नये किंवा नदीकाठच्या, गोदाकाठच्या, कृष्णाकाठच्या, भीमेकाठच्या फार खोल तिथं 30-30 40-40 फूट काळी माती आहे, या दोन प्रकारच्या लोकांनी मोसंबी लावू नये. मध्यम जमीन आहे, चांगला निचरा होणारी जमीन आहे, तिथं मोसंबी लावावी. अजून कुठं मोसंबी लावू नये जिथं चुनखडीचं प्रमाण 8 किंवा 10%पेक्षा जास्त आहे. त्यातल्या त्यात पुन्हा पावडर स्वरूपात जर चुनखडा असेल तर ती फार घातक राहते. त्या लेअरमध्ये 1.5-2 फुटावर जर तुमचा 3 फुटावर जर ते लेअर असेल तर तिथं मुळी जाते आणि मुळी थांबते आणि मग तिथून पुढं झाडाचा रास सुरू होतो, आरोह सुरू होतो आणि मग रोपं जातात किंवा झाडं जातात. पहिले 3-4 वर्ष झाडाला लोड नसतो, फक्त वाढच करायची असती, त्यामुळे झाडं चांगली दिसतात. आणि जसं फळावर आलं, चुनखडीचा जर लेअर असेल, चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर तिथून पुढं आमची झाडं मारायला सुरुवात होते. आता विचार करा, जर मग चोपन जमिनीत लावायची नाही, चुनखडी जमिनीत लावायची नाही, फार हलक्या जमिनीत पण लावायची नाही आणि फार भारी जमिनीत लावायची. हवामान कोकण विभाग सोडून आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये सगळीकडं आपल्याला मोसंबी लावता येते, फक्त जमीन एवढी पाहिजे. 700-800 mm पर्यंत पाऊस ज्या भागात होतो तिथं आपल्याला मोसंबी लावतात. आता मग मोसंबी लावायची तर किती अंतरावर लावायची? खड्डे खोदून लावायची का नांगराचा तास घेऊन, काही एका हातात फावडं खोऱ्या आणि एका हातात रोप, ही जी प्रचलित पद्धत आहे, आम्ही ह्याच्यात जोपर्यंत आम्ही शास्त्रशुद्ध तंत्रशुद्ध जाणार नाहीत तोपर्यंत आमची उत्पादकता, आज बरेच शेतकरी आहेत 10 टन 12 टन काढतात, पण ते बोटावर मोजणारे एवढी आहेत. त्यामुळं आम्हाला उत्पादकता वाढवायची असेल तर प्रत्येक गोष्ट शास्त्र, मग त्यासाठी आपल्याला किती बाय कितीवर लागवड करायची. आता पूर्वी कृषी विद्यापीठ आजही म्हणते 20 बाय 20 फुटावर मध्यम ते भारी जमिनीत करा. आणि दुसरं एक अंतर आता आलं आहे बऱ्याच संशोधनानंतर, त्यालासुद्धा शास्त्रज्ञ म्हणतात की 20 बाय 10 फुटावर जर तुम्हाला घन लागवड करायची असेल, याच्यामध्ये आपल्याला सघन लागवड करता येत नाही पेरूसारखी आंब्यासारखी, आपल्याला घन लागवडीपर्यंत जाता येतं. म्हणून त्याच्यामध्ये 20 बाय 20 फूट किंवा 20 बाय 10 फुटावरच लागवड करायची, याच्यापेक्षा कुठलंही वेगळं अंतर आपल्याला लागवडीसाठी वापरायचं नाही. याच्यामध्ये आपल्याला आणखीन करता येतं, खड्डे खोदा, खड्डे भरून घ्या, खड्डे रबीचं पीक निघलं की चांगली जमिनीची मशागत करून घ्या, नांगरट उभी आडवी करा, बहुवार्षिक तण जसं हरळी लवाळ काढून टाका, काय पालव्या असतील, काय बारकी झाडं झुडपं असतील, आणि मग तुम्हाला खड्डे खोदायचे आपल्या ठरलेल्या अंतराप्रमाणे, ते उन्हात 2-3 महिने तापू द्यायचे. त्याच्यात मग शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि मग ट्रायकोडर्मा, मॅट्रायझम, पॅसिलोमायसिस हे जे सगळे जैविक खतं आणि जैविक बुरशी आहेत त्या आम्हाला भरायचे. पावसाच्या तोंडावर खड्डा चांगला भरून असा वरती शिग लावायची, त्याला 1 फूटभर खड्डा यावा, तिथं मध्ये काठी लावावी. याच्याबद्दल डिटेल मी तुम्हाला लिंकमधल्या व्हिडिओमध्ये फळबाग लागवडीची पूर्वतयारीबद्दल बोललेलोच आहे, किंवा तो पुन्हा तुम्ही आणखीन पहा. आणि मग आता खड्डे भरून झाले, आम्हाला रोप लावायचे का मोसंबीचं कलम लावायचे, मग कुठल्या कलमाचं लावायचं, कुठल्या जातीचं वाणाचं लावायचं. तर मित्रांनो, मोसंबीमध्ये आजच्या घडीला रंगपूर लाईमवरचं न्यूसिलर जातीचं वाण हा सगळ्यात उत्कृष्ट आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांनी कुठलाही वेगळा विचार करू नये. आम्ही खूप लोकांशी भेटतो, बोलतो, काही लोकांनी आलिमूवर मोसंबीची न्यूसिलरची रोपं केले, काही खाजगी रोपवाटिका त्यांना ज्या काही फळं म्हणजे चांगलं झाडापासून त्यांनी काही नवीन वाण विकसित केलेले आहेत. परंतु आमचा अनुभव जो सांगतो, सगळीकडे फिरतो आम्ही, तर फक्त मोसंबीमध्ये न्यूसेलर आणि ती पण रंगपूर खुंटावरचं 1.5 ते 2 वर्ष वयाचं, 1.5 ते 2 वर्ष 2 फुटाचंच रोप आणायचं, कलम आणायचं आणि ते जिथं आपण काठी रोवली तिथं जून जुलैमध्ये 2-3 पाऊस झाल्यावर लावायचं. मित्रांनो, कलमाचा जोड हा आपला मातीपासून कमीत कमी अर्धा फूट ते 1 फूट ठेवायला पाहिजे. जर तो कलमाचा जोड खाली गेला तर पुढं त्याला आरोह किंवा डायबॅक येतो आणि मग रोपं जातात. आता कलमाचा जोडसुद्धा लावताना पूर्व पश्चिममध्ये बरोबर दिसला पाहिजे, नाही तर वाऱ्याने ते रोप वाळू मोडतं. आणि ज्या दिवशी लागवड कराल, रिमझिम पावसात लागवड करा आणि त्याला त्याच दिवशी एक 15 सेंटीमीटर अर्धा फुटावर एक काठी रोवा वाऱ्याच्या दिशेच्या दिशेने आणि त्याला सैलसर बांधून घ्या. असं जर केलं तर तुमचं झाड व्यवस्थित आपलं रोप लागतं, वाकडं होत नाही, तिरपं होत नाही. हा झाला पहिला लागवडीपर्यंतचा मुद्दा. आता आम्हाला याला खत व्यवस्थापन पहिले 4 महिने काय करायचं नाही आणि सुरुवातीला पावसाळा असतो ज्यावेळेस आम्हाला रोप लावायचं आहे त्याच्या अगोदर माझं ड्रीप उन्हाळ्यामध्ये चांगल्या इंजिनियरकडून कंपनीचा सर्वे करून घ्या, लांबी रुंदी किती आहे, झाडाची एकूण संख्या किती राहणार आहे. मोसंबीला जास्तीत जास्त पाणी 128 133 लिटर पाणी लागतं 6-7 वर्षाच्या झाडाला, ते पण मेमध्ये. आणि ज्यावेळेस माल असेल मग एका झाडाला 128-33 लिटर पाणी देताना माझा लेआउट कसा पाहिजे असा तंत्रशुद्ध, मग मेन, सबमेन, लॅटरल, फेन्चुरी किती अंतरावर ड्रिप्पर पाहिजे ह्याच्यावर बोलतोच मी. ह्या सगळ्या गोष्टीचा तांत्रिक आराखडा करा. आपण ठिबक करतो म्हणजे सहजासहजी पाणी देता येईल, लाईट कमी जास्त होती, दिवसा लाईट नसते, या गोष्टीसाठी किंवा पाणी वाचतं, मला गड्याला पाणी देण्याची गरज नाही मला स्वतःला, याच्यासाठी आपण ठिबक लावतो. ठिबकचा मूळ उद्देशच आहे की जमिनीमध्ये जिथं मुळी तिथं पाणी, तिथं खत आणि जेवढं पाहिजे तेवढं आणि जास्तीत जास्त वेळ वापसा. जेवढा तुमच्या जमिनीत वापसा असेल तेवढं पीक वाढत असतं. वापसा जर जमिनीत नसेल तर पीक वाढत नाही. त्यामुळं ठिबकचा मूळ उद्देश काय, त्याच्याप्रमाणे तांत्रिक आराखडा करा. आणि पहिल्याच वेळेस 2 लॅटरल, सुरुवातीला 6 महिने 1 लॅटरल ठेवू शकता तुम्ही, इनलाईन लॅटरल वापरायची, एका फुटावरच ड्रिपर पाहिजे आणि ड्रिपरचा डिस्चार्ज जास्तीत जास्त 2च लिटर पाहिजे. ज्या दिवशी लागवड केली त्या दिवशी ड्रिपर लाईटचा म्हणजे मोटर चालू करा. प्रत्येक झाडाच्या आपण जे कलम लावलेलं आहे त्याच्या एक 15 सेंटीमीटरपर्यंत पाऊस पाणी पडतं आहे का हे एकदा चेक करा. आणि मग 3-4 महिने झाले की पुन्हा एक रासायनिक खताचा एक 100 ग्रॅम 15-15 किंवा 10-26 सारखं खत द्यायचं. पुन्हा जानेवारीमध्ये खत द्यायचं. पुन्हा येणाऱ्या पुढच्या जूनमध्ये आम्हाला पहिल्याच उन्हाळ्यात आम्हाला 2 लॅटरल दोन्ही बाजूला टाकून घ्यायच्या. लॅटरल जसं झाडाची दुपारची सावली त्याच्या थोडं आतल्या बाजूला लॅटरल पाहिजे, बुडापाशी लॅटरल नाही, पाणी नाही आणि खतही नाही. बरीच मंडळी त्याला खूप मोठी मातीची भर देतात, तिथंच खत टाकतात, तिथंच पाणी देतात. ती चुकीची पद्धत आहे. आणि ठिबकशिवाय तर फळबाग लावू नये, शेणखत असल्याशिवाय फळबाग लावू नये, हेच माझा सल्ला राहील. आता त्याच्यानंतर जूनमध्ये खत देताना पुन्हा मला शेणखत द्यायचं आहे. याचं आपल्याला पहिल्या 4 वर्षापर्यंत फळ घ्यायचं नाही मोसंबीचं. आणि त्यासाठी आपण जे खताचे डोसेस आहेत त्याचं मी टेबल तुम्हाला दाखवतो आहे. तर त्याच्याप्रमाणे जूनमध्ये शेणखत, रासायनिक खत, पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शेणखत नाही पण रासायनिक खत द्यायचं आणि पुन्हा जानेवारीमध्ये रासायनिक खत द्यायचं. ते सुद्धा कुठं द्यायचं, दुपारच्या सावलीच्या थोडं आतल्या बाजूला जिथं पाणी पडतं आहे तिथंच लॅटरल पाहिजे. असं करून आपल्याला 3-4 वर्ष आपल्याला बागेला आकार करून द्यायचा आहे, वळण घ्यायचं आहे. आता ह्याची छाटणी कशी करायची, बरीच मंडळी त्याला लिंबूवर्गीय फळपिकाला किंवा मोसंबीला कात्रीच लावत नाहीत, ते म्हणतात ह्याला छाटणीची गरज नसते. मित्रांनो तसं नाही, ज्यावेळेस तुम्ही लागवडीचं अंतर बदलता, 20 बाय 20 फूट केलं तरीसुद्धा झाडाला आकार द्यायचा आहे तुम्हाला, तरी त्यामुळं 20 बाय 20 फूट जर असेल तर 1 मीटरपर्यंत मुख्य खोड आहे ते व्यवस्थित वाढू द्या, त्याचा तिथं शेंडा मारा. आणि जर 20 बाय 10 केला असेल तर 2 फुटाच्या आसपास त्याचा शेंडा मारावा लागतो आपल्याला, जो की जवळपास 6 महिन्यांनी तुम्हाला त्याचा शेंडा मारावा लागेल. कलमाचा जोड कुठे आहे बघा, तो तर मातीत गेला नाही पाहिजे आणि खोडावर पाणीही कधी लागलं नाही पाहिजे, हा पाण्यामधला मुद्दा होता. आणि ज्यावेळेस आम्ही शेंडा मारतो कुठं 2 फुटावर किंवा 3 फुटावर, तिथून मग पुन्हा तुम्हाला 3 ते 4 फांद्या घ्यायच्या आहेत आणि त्याची वाढ करायची. आणि नंतर मग पुन्हा मुख्य फांद्या छाटायची गरज नाही, फक्त आतल्या बाजूला जे काड्या वाढतात किंवा फांद्या वाढतात त्या थोड्या विरळ करायला पाहिजेत. मातीकड ज्या जमिनीकड तोंड करून वाढणाऱ्या फांद्या आहेत त्या मात्र काढावं लागतात. लिंबामध्ये सुद्धा बरीच लोकं काढत नाही कारण माल निघतो. ठीक आहे, माल निघतो सुरुवातीला एखाद दुसरं वर्ष ठेवा, परंतु मूळ जे माझ्या मोसंबीवर जो डायबॅक येतो किंवा जी झाडाला डिंक येतो किंवा फ्युजेरियम जी विल्ट येते ती मातीतून येते आणि ही येते तुमच्या झाडावर जाती कुठून, हे जी जमिनीकडच्या फांद्या असतात पावसाचं पाणी ज्यावेळेस मोठ्याने पाऊस पडतो त्यावेळेस त्याचे शिंतोडे उडतात त्या पानावर आणि तिथून त्याची बुरशी झाडावर जाते. आणि मग ज्या वाळलेल्या काड्या असतात मोसंबीला, ठीक आहे, आता आतली फांदी थोडी तुम्हाला विरळ करावं लागेल आणि मग बहार धरायला मला 4 वर्षानंतर जावं लागतं. तर मित्रांनो, बहारामध्ये 3 बहार आहेत. बहाराबद्दल आपण सविस्तर पुढं बोलू, बहाराचे काय अडचणी असतात मी त्रोटक स्वरूपात तुम्हाला सांगतो. आंब्या बहार जो असतो तो जानेवारी फेब्रुवारी फुटतो, जानेवारीमध्येच फुटतो, फेब्रुवारीमध्ये चांगली फुलं लागतात, त्याची फुलं आपल्याला ऑक्टोबरच्या आसपास येतात. हा बहार एकदम चांगला असतो, ह्याच्यामुळे झाडाचं वय वाढतं, ह्या झाडाची साईज चांगली असते, क्वालिटी चांगली असते, याला मार्केटही चांगलं असतं. हस्तबहार आपल्याकडे शक्य होत नाही, कारण त्यावेळेस आपल्याकडं ज्यावेळेस ताण द्यायला पाहिजे म्हणजे कधी ऑगस्ट सप्टेंबरला, त्यावेळेस आपल्याकडे पाऊस असतो. आंब्या बहारामध्ये थंडीमुळं आपोआप ताण बसतो आणि जो मृगबहार असतो जो जून जुलैमध्ये मृगासोबत फुटतो त्याला उन्हाळ्यामध्ये असंही पाणी आणि टेम्परेचरमुळे तो फुटतो. मित्रांनो, याच्यामध्ये 2-3 गोष्टी बहाराच्या संदर्भात प्राथमिक सांगतो मी. शेतकऱ्यांनी पहिले 3 वर्षे त्याचा बहार घेऊ नये, त्यानंतर एक बहार कुठला तरी आपल्याकडे निवडावा. उन्हाळ्याच्या बहाराला, आंब्या बहाराला तुम्हाला पाणी खूप लागतं, पाण्याची चांगली सोय असेल तर तुम्ही आंब्या बहार कायमस्वरूपी एकच धरा. पाण्याची तुम्हाला अशी तशी सोय असेल तर तुम्ही मुरुग बहाराकडे जावा. आणि मग बहाराला आमच्या जमिनीचा प्रकार कसा आहे त्याप्रमाणे ताण द्यावा लागतो. थोडी दोन्ही झाडाच्या ओळीमधली थोडी आंतरमशागत करायची, शेत तणमुक्त ठेवायचं, ह्या काही बारकावे गोष्टी बहारामधल्या आहेत. तर मला वाटतं सुरुवातीच्या मोसंबीच्या टप्प्यामध्ये आपण जमिनीची निवड, खड्डे खोदणे, खड्डे भरणे, ड्रीपचा लेआउट कसा करायचा, कुठल्या लॅटर वापरायच्या, किती डिस्चार्ज ड्रिपर असावेत, मग सुरुवातीचं पाणी व्यवस्थापन, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि झाडाला आकार देणे, इथपर्यंत आपण आज पाहिले. याच्यापुढं आपण थोडं बहाराची तोंडओळख करून घेतली. यापुढं आपण बहार ज्यावेळेस आपला आता समजा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जो हस्तबहार आहे, पण लिंबामध्ये आपल्या मोसंबीमध्ये हस्तबहार फुटत नाही, पण आपण आणि त्याला जायचंही नाही. ज्यावेळेस आपण आंब्या बहार घेऊ किंवा तुमची ह्याची मृगबहाराची फळगळ कशी होती त्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ करू. आणि तुम्हाला जर वाटत असेल मोसंबीच्या पिकाबद्दल एखादी समस्या असेल तर तुम्ही स्पष्टपणे बोला. आपल्याला काही करून एकरी 15 टन तरी उत्पादनापर्यंत जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला तंत्रशुद्ध शेती करायची, म्हणजे ज्ञानाची शेतीची कास धरायची. आणि याचं सगळं जी काय तांत्रिक माहिती आहे ती आपल्या वेबसाईटला तुम्हाला उपलब्ध राहील. आणखीन तुम्हाला कुठल्या विषयाचे पिकाचे व्हिडिओ करावं वाटत असतील किंवा एखाद्या पिकाच्या एखाद्या स्पेसिफिक बाबीचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये म्हणा, त्याचा नक्कीच व्हिडिओ घेऊन आपण येऊ. आपलं प्रेम आहेच. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळीला हा व्हिडिओ पाठवा. आपण जर जास्तीत जास्त इंटरॅक्शन केलं, तुम्ही बोलत राहिले तर आम्हालाही उत्साह वाटतो. एवढंच एक सांगणं आहे. आणि शेती हे आता येरागबाळ्याचं काम राहिलं नाही, फारच तंत्रशुद्ध आता शिकलेली मंडळी आहे, तंत्रशास्त्र सगळं उपलब्ध आहे, फक्त कुणाचं ऐकायचं एवढं लक्षात ठेवा.
ज्याला काय विकायचं आहे त्याचं अजिबात ऐकायचं नाही किंवा त्याचं खरं मानायचं नाही, एवढं जरी ध्यानात ठेवलं, आम्ही शासनामधली मंडळी आहोत, आम्हाला काही विकायचं नसते. आमचा मूळ मुख्य उद्देश फक्त तंत्रशुद्ध शेतीचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे. धन्यवाद.